आज ओंकार ग्रुपने जो कारखाना, वैद्यनाथ कारखाना त्यांनी बँकेच्या माध्यमातून घेतलेला आहे, त्याचा मोळी टाकण्याचा कार्यक्रम आहे आणि बॉयलर प्रज्वलनाचा. स्वतः ओंकार ग्रुपचे चेअरमन बोत्रे पाटील माझ्या समवेत आहेत. त्यांनी असाच एक कारखाना नंदुरबार जिल्ह्यातही घेतला होता, तिथेही मी शहाद्यामध्ये जाऊन आले, त्याचीही मोळी माझ्या हस्ते टाकलेली आहे आणि 10 लाख टनाच्या आसपास गाळप करण्याचा शब्द त्यांनी लोकांना दिलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त भाव ओंकार ग्रुपचा असेल असाही शब्द त्यांनी दिलेला आहे.
ताई, काय सांगाल, अनेक गेल्या महिन्यात चर्चा पंकजा मुंडे यांनी वैद्यनाथ कारखाना विक्री केला, चर्चा देखील झाली होती.
मी वैद्यनाथ कारखाना विकूच शकत नाही, कारण मी त्याची मालकच नाही आहे. मी कारखान्याची सेवक होते, मी कारखान्यासाठी काम करत होते. कारखाना बँकेने जप्त केला आणि DRT मधून त्यांनी कारवाया केल्या आणि तिथून तो त्यांनी ऑक्शन केलेला आहे. हे अडाणी माणसालाही कळतं की कशी वसुली होत असते. मला तेव्हा जर पैसे मिळाले असते इतर कारखान्यासारखे तर कदाचित ही वेळ आली नसती. पण मला आता कुठेतरी समाधान आहे की रोजच्या गोष्टींमधनं मी मुक्त झाले आणि आमच्या धाकट्या भावासारखे असणाऱ्या बोत्रे पाटलांना दिले. आता ते बघतील आणि यशस्वी चालवतील, कारण राजकीय माणसाचे बंधनं वेगळे असतात, पण ते अत्यंत प्रोफेशनली चालवतील आणि त्यांनी मागच्या सीझन खूप चांगला चालवला. मागचा सीझन चालवल्यानंतर आता हा विषय काढणाऱ्यांनी का काढला, मला तर ह्याचा काही अर्थच लागला नाही. हे काही नवीन घटना नाही आहे, हे सगळ्यांना आधीच माहीत होतं. हे मी मागच्या कारखान्याच्या जिबीत सुद्धा सांगितलं होतं की वसुलीच्या बँकेला आम्ही जी काही वसुलीची कारवाई त्याला आम्ही सहकार्य करणार आहोत आणि त्याच्यामध्ये लीजवर देऊ किंवा दुसऱ्या ग्रुपनी घेतला तरी आम्हाला हरकत असूच शकत नव्हती, कारण आमची आर्थिक परिस्थिती फार प्रचंड खराब.
ताई, खरं म्हणजे याप्रमाणे तुम्ही सांगितलं की आपत्ती आहे आणि ते देताना मला थोडंसं दुःख झालं, पण आज आनंद आहे की तो कारखाना विक्रम करत आहे.
दुःखच झालं ना जेव्हा जप्तीच्या नोटीस लागल्या, जेव्हा GSTचे, जेव्हा की माझे साखर विक्रीचे 11 कोटी बँकेमध्ये पडून होते, तेव्हाही GST ते भरू शकले असते, तेव्हा यंत्रणांना ते अधिकार आहे, तरी GSTचे रेड झाल्या. तर ह्या सगळ्या अत्यंत त्रासातून मी गेले. तर वाईट तर वाटतं की जे माझ्या वडिलांनी उभं केलं होतं शून्यातून ते बँकेने जप्त केल्यानंतर. पण जेव्हा मी बोत्रे पाटलांना भेटले तेव्हा मला समाधान वाटलं की आमचं अपत्य आम्ही योग्य माणसाच्या काय म्हणतात दत्तक दिलेलं आहे आणि त्यांनी त्याचा आमच्याही पेक्षा चांगला सांभाळ करतील.
आपण सांगितले की आता जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त भाव आहे ओंकार.
येस.
किती भाव दिले?
ते आम्ही नंतर डिक्लेअर.